नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत पौष्टिक असा palak paneer paratha. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक पालकची जुडी स्वच्छ धुवून घेतली आहे. इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर आपण धुतलेला पालक त्यामध्ये घालून घेऊया आणि साधारण मिनिटभर एक उकळी काढून घेऊया. मिनिटभर पालक उकळून घेतल्यानंतर आता ते आपण काढून घेऊया. तर इथे मी थंड पाणी घेतलं आहे. आता जो उकळलेला पालक आहे तो आपण थंड पाण्यामध्ये घालून घेऊया. त्यामुळे पालकचा रंग बदलणार नाही, तो तसाच्या तसाच राहील. आता आपण पालकची प्युरी तयार करून घेऊया. तर इथे मिक्सरमध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. त्याचबरोबर एक इंच अद्रक बारीक चिरून घेतला आहे. आता यामध्ये आपण पालक घालून घेऊया आणि मिक्सरमध्ये एकदम त्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पालकची पेस्ट तयार करून घेतली आहे. पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण बनवलेली पालकची प्युरी घालून घ्यायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं सॉफ्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि ते झाकण लावून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं तसंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करू. तर इथे पाव किलो पनीर मी बारीक किसून घेतला आहे. त्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर एक चमचा काळी मिरी पावडर आणि खूप सारी कोथिंबीर घालून घेऊया. त्यामध्येच एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस चांगले एकजीव झाल्यानंतर आता त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिसळून घेऊया.
पीठ मळून पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. आता आपण पराठे करायला घेऊया. तर पीठ प्रथम सर्व चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचे आहेत आणि त्यामधून एक गोळा काढून त्याला असा वाटीसारखा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने हळूहळू कडा वरती घेऊन आपल्याला स्टफिंग आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि कडा आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आहेत. आता आपला गोळा तयार झाल्यानंतर प्रथम पिठात बुडवून हातानेच त्याला मोठा करून घ्यायचा आहे आणि नंतर अशा प्रकारे लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा एकदम चपातीसारखा पातळ करायचा नाही, थोडा जाडच ठेवायचा आहे. आता आपण तो भाजून घेऊया. तर दोन्ही बाजूने आलटून पलटून त्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने खरपूस भाजून झाल्यानंतर त्याला वरून चांगलं तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पराठे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व पराठे तयार झाले आहेत. तर असे हे गरमागरम पराठे तुम्ही लोणच्याबरोबर, तुपाबरोबर किंवा वरून मस्त बटर घालून या खोबऱ्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.